जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना प्रत्येक पक्षाच्या पक्षीय नेत्यांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी असंख्य सभा होताना दिसत आहेत. त्यातच एक बुलढाण्याच्या सभेमध्ये विचित्र अनुभव पाहायला मिळाला. तो अनुभव असा, तेथे महायुतीचे उमेदवार म्हणून शिंदे गटाचे शशिकांत खेडकर आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मनोज कायंदे उभे आहेत, तर प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून शरद पवार गटाचे राजेंद्र शिंगणे उभे आहेत. यावेळी मंचावरून उमेदवाराच्या प्रचारार्थ बोलताना विधान परिषदेवरील आमदार माननीय पंकजा मुंडे शा प्रचारसभेत बोलताना त्यांनी शिंदे गटाच्या उमेदवाराला निवडून द्या असं सांगितलं. त्यावेळेस सगळा संभ्रम निर्माण झाला की महायुतीचा खरा उमेदवार कोण, कारण शशिकांत खेडकर असोत किंवा मनोज कायंदे असोत, दोघेही आम्ही महायुतीचे अधिकृत उमेदवार असं सांगत असताना एकनाथ शिंदेच्या शशिकांत खेडकर या उमेदवाराच्या प्रचारार्थ पंकजा मुंडे यांनी सरळ सरळ शिंदे गटाचेच उमेदवार शशिकांत खेडकर हे अधिकृत उमेदवार असल्याचं सांगितलं व त्यांनाच निवडून द्या. याचा अर्थ भाजपाचा गेम आणि अजित पवाराचा नेम असं काही ठरलंय का, किंवा अजित पवाराला साईडलाईन करण्याची खेळी आहे का, हे मित्र हो तुम्हीच समजून घ्या.